गुरुदेव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. या आपल्या पुण्यपावन पवित्र श्री क्षेत्र सावरगाव या नगरामध्ये गेल्या 4 दिवसापासून, 4 दिवस झाले ना, 4 दिवसापासून चालत आलेला हा एक यज्ञरूप सोहळा संपन्न होत आहे आणि त्यानिमित्तानं हे पंचदेवतात्मक पूजन महिलांच्या द्वारा केलं जातं. आता खरं तर ही जी परंपरा आहे, ही परंपरा फार जुनी परंपरा आहे आणि ही जुनी परंपरा बहुतांशी बऱ्याच ठिकाणी मोडकळीस आलेली आहे. त्याची अन्य अन्य कारणं असतील, परंतु परमपूजनीय प्रातस्मरणीय माधवगिरीजी महाराज आणि परमपूजनीय महेशगिरीजी महाराज यांच्या सान्निध्यामध्ये आपण अनंत कालापासून आहात. त्यांचे संस्कार आपल्यावर झालेले आहेत आणि त्या संस्कारानुरूप आपण हा जो उपक्रम आहे हा उपक्रम अतिशय तन मन धनाने आणि त्या ठिकाणी समर्पित करता. भगवान शिवाची आपल्यावर कृपा आहे, संतांची आपल्यावर कृपा आहे आणि म्हणून ही परंपरा जी आहे ही परंपरा आपण चालवता याबद्दल आपल्या सर्वांचं एक कौतुक म्हणण्यापेक्षा एक आपल्याला धन्यवादही अशा प्रकारचे आणि देण्याचा अधिकार नाही, पण धन्यवाद देतो. संत सहवास, भगवंताचं चिंतन आणि भगवंताची पूजा हे तिन्ही उपक्रम आपण राबवता. खरं तर असं आहे, माऊली ज्ञानोबरांची एक ओवी आहे, एथ एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले तया आलीच थडे सरले माया जळ. अशी चिंतनासाठी एक ओवी आपल्यासमोर मांडतो आणि त्या ओवीच्या संदर्भाने आपल्याला काही चिंतन करता येईल का हे पाहण्याचाही प्रयत्न करतो. ही जी ओवी आहे ही ओवी 7व्या अध्यायातली आहे. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेता तरंती ते, या श्लोकावरची ही ओवी आहे.
या ओवीमध्ये माऊली ज्ञानोबाराय भगवंताचं मनोगत व्यक्त करतात. येथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया आलीच थडी सरले माया जळ. दैवी हेशा गुणमयी. भगवंत म्हणतात ही माझी माया जी आहे ही दैवी दैवी माया आहे, गुणमयी माया आहे. जीवाला रंजवणं, जीवाला भगवंताच्या स्वरूपापासून तोडणं आणि या लौकिक पसाऱ्यामध्ये जीवाला रमवणं हे त्या मायाचं कार्य आहे. जीव हा साक्षात भगवंताचा अंश आहे असं भगवंताचंही मनोगत आहे, संतांचंही मनोगत आहे. संतांचे मुखातले शब्द आहे. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, मूर्खनेने वर्म संत चरण. स्वतः आपण परमात्म स्वरूप आहोत, परब्रह्म स्वरूप आहोत. या देहामध्ये असणारं जे चैतन्य आहे, या देहामध्ये असणारा जो आत्मा आहे, या देहामध्ये असणारा ज्याला आपण जीव म्हणतो, तो जीव जीव नाही तर तो साक्षात भगवंताचा अंश आहे. परमात्मा तत्व हे सच्चित आणि आनंदरूप आहे आणि त्या सच्चित आणि आनंदरूपाशी या जीवाचं अभेदाचं नातं आहे. 1 तोळा सोनं आणि 1 ग्रॅम सोनं याच्यामध्ये वजनामध्ये भेद आहे. 1 तोळा आहे म्हणजे 10 ग्रॅम आणि 1 ग्रॅम म्हणजे त्याचा 10वा हिस्सा. तसं परमात्मा आहे, त्या परमात्म्याचा अंश जीव आहे, पण परमात्म्याच्या कसापासून तो भिन्न नाही, एकरूप अशा प्रकारचा आहे. पण आपण देवस्वरूप नाही, जे देवाचा आणि आपला संबंध नाही. देव तिथं आहे, देव श्रेष्ठ आहे, देव कैलासामध्ये राहणारे आहे आणि मी मात्र या मृत्यूलोकामध्ये आहे, या देहामध्ये राहणार आहे. असा जो दुरावा आहे किंवा अशी जी एक दरी आहे, ही दरी निर्माण कोण करतं? तर ह्या दरीला निर्माण करणारी जी आहे शक्ती, त्या शक्तीला मायाशक्ती म्हणतात, माया म्हणतात, अज्ञान म्हणतात. हे अज्ञान जोपर्यंत या जीवाचं निवृत्त होत नाही, नाही होत नाही, नाहीसं होत नाही, तोपर्यंत जीव हा देवस्वरूप, जीव हा परब्रह्मस्वरूप, जीव हा आत्मस्वरूप असतानाही देवत्वाची अनुभूती, शिवत्वाची अनुभूती जीवाला कधीच येणार नाही. ही जी साधना आपण करतात ही साधना फार जुनी आहे आणि या कलियुगामध्ये हे जे साधन आहे हे साधन लुप्त होत चाललेलं आहे.
कमी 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 नाहीसं नाहीसं होत चाललेलं आहे. जगद्गुरु तुकोबाराय असं वर्णन करतात, अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली न घडे साधन, उचित विधी विधान न कळे न घडे सर्वथा. या कलियुगामध्ये सगळ्या वाटा अशा क्षीण झालेल्या आहेत, दुर्बल झालेल्या आहेत, नष्ट झालेल्या नाही, दुर्बल झालेल्या आहेत. आणि या दुर्बल वाटा न जाण्यासाठी, चालण्यासाठी एकतर ते मार्ग दाखवणारे महात्मे किंवा ते मार्ग दाखवणारे, त्या मार्गाला अनुसरून चालणारे महात्मे कमी आहेत, नाहीत असं नाही पण कमी आहे. आणि सर्वसामान्य जीवाच्या बाहेर या वाटचाली चालणं अतिशय अवघड आहे. आणि म्हणून साधू संतांनी जवळचा मार्ग शोधला आणि तो जवळचा मार्ग जर कोणता असेल तर तो मार्ग आहे नामस्मरणाचा मार्ग, भक्तीचा मार्ग. असं म्हणतात नाथ महाराजांचं एक प्रमाण आहे. असे आपण यज्ञाचा यज्ञभाग या ठिकाणी सुरू आहे, पण नाथ महाराज म्हणतात कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, ज्याचा नित्यनेम आहे की रोज कोटी यज्ञ करायचे, म्हणजे कोट्यावधी यज्ञ ज्याचं नित्य कर्म आहे. एक हरिनाम जपता घडे, एका भगवंताच्या नामानं कोटी यज्ञ त्याच्याकडून घडतात. कोटी यज्ञ घडतात त्याचा अर्थ असा कोटी यज्ञ घडत नाहीत, पण यज्ञाची जी फलश्रुती आहे, यज्ञाचा जो भाग आहे किंवा यज्ञाची जे फल आहे ते फल मात्र त्याला नामस्मरण करण्याच्या पदरात पडतं. म्हणून हल्ली कलियुगामध्ये नामस्मरणावर विशेष आपण अशा प्रकारचा भर दिलेला आहे. जगद्गुरू तुकोबारायांनी अनेक ठिकाणी या कर्ममार्गाचा थोडासा बाजूला सारून आणि जवळचा, अतिशय जवळचा, भगवंताला प्रिय असणारा जो मार्ग आहे तो भक्ती मार्ग आहे. नामस्मरण भक्तीला विशेष प्राधान्य अशा प्रकारचं दिलेलं आहे. नविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती ही जरी पहिली भक्ती असली तरी त्याला काही मर्यादा आहे. श्रवण कोणाकडून करावं, श्रवणासाठी लागणारा आपला अधिकार संपन्न आहे की नाही आहे हेही पाहावं लागतं. आणि श्रवण करणारा किंवा ज्याच्या मुखातून आपल्या श्रवण करायचं आहे ते अधिकारी आहेत की नाही आहे, हा सगळा एक असा वेगळा अशा प्रकारचा भाग आहे. परंतु आपण हल्ली या पूजेनं आज चौथा दिवस आहे म्हणतात. चौथ्या दिवसाची आज ही भगवान श्रीकृष्ण, कोणाची? भगवान श्रीकृष्णाची पूजा आहे. पहिल्या दिवशी कोणाची झाली? हा, गणपती, गणेशजीची पहिल्या दिवशी पूजा झाली. माझं एक सगळ्या माता भगिनींना एक प्रश्न आहे, पहिल्या दिवशी आपण पूजेला आलात, सगळं साहित्य घेऊन आलात, आपण काय काय साहित्य आणलं होतं सोबत?
काय काय साहित्य आणलं होतं सोबत? हा जे आज तुमच्या समोर आहे हेच आहे ना, हा हेच आहे. तुम्ही आज तुमच्या समोर जे साहित्य आहे हे सगळं पूजेला तुम्ही घेऊन आला, गोष्ट खरी आहे. हे साहित्य तुम्ही निर्माण केलं का भगवंत निर्माण केलं? पाट, या पाटाला लागणारं लाकूड तुम्ही निर्माण केलं की भगवंतानी सृष्टी निर्माण केली, त्या सृष्टीसोबत ही लाकूड तयार झालं, म्हणजे झाड तयार झालं, वृक्ष तयार झाला. कोणी तयार केलेला? ईश्वराने, भगवंतानीच तयार केलं की नाही? तुम्ही असणारा तो कलश आहे, तांब्या आहे, तो तांब्या, तो धातू, धातूचा तांब्या आहे. हा धातू तरी कोणी निर्माण केला? धातू निर्माण करण्याची क्षमता किंवा स्थिती माणसाकडं नाही आहे, ती भगवंतानेच केली. त्या तांब्यामध्ये असणारं जल, हे जलसुद्धा कोणी निर्माण केलं? भगवंतानीच निर्माण केलं. तुमच्याजवळ असणारं हळदी कुंकू, ते पाण्याचे डगळे काय असेल ते, हे सगळं भगवंताचं आहे. या भगवंताने निर्माण केलेल्या सृष्टीचा तो भाग आहे. मग तुमचं स्वतःचं काय आहे त्याच्यामध्ये मला सांगा. तुम्ही स्वतःचा या पूजेसाठी तुम्ही स्वतःचा कोणता भाग वापरला सांगा ना, कोणीतरी सांगा. कोणताच नाही वापरला, मग सगळी पूजा निष्फळ होऊन जाईल ना ती. सगळं देवाचंच आहे आणि देवालाच अर्पण करायचं आहे. मग तुमचं स्वतःचं काय? काहीच नाही का? आनंदाची गोष्ट नाही. तुमचं स्वतःचं आहे पण तुम्हाला त्याचं ज्ञान नाही म्हणण्यापेक्षा किंवा ते तुमच्या श्रवणामध्ये जरी आलं असलं तरी ते तुम्ही ग्रहण केलं नाही. आपलं स्वतःचं जे आहे ना, याच्यामध्ये अंतःकरण वृत्ती आहे, मन आहे आणि विशेषत्वानं त्या मनातल्या प्रेम भावना ज्या आहेत त्या प्रेम भावना त्यामध्ये तुम्ही ओतलेल्या आहेत. जर प्रेमरहित जर ती पूजा झाली तर ती क्रिया होईल. काय होईल? क्रिया. आणि नुसत्या क्रियेनं कोणताच देव संतुष्ट होत नाही, संपन्न होत नाही. नुसत्या क्रियेनं ती पूजा होत नाही. त्या क्रियेमध्ये स्वतःचं मन लागतं, अंतःकरण लागतं. आणि ते अंतःकरण नुसतं अंतःकरण नाही तर त्यामध्ये विशेषत्वानं प्रेम भाव लागतो. प्रेमे विन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचुनी काय. म्हणून प्रेम महत्वाचं आहे. साधू संतांनी भगवंताकडे मागणी करताना प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमे विन नाही.